नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना एक माहिती देऊ इच्छितो, एक आनंदाची विशेष पर्वणी. ती पर्वणी म्हणण्याचं कारणही तसंच आहे, ते तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे ऐकल्यानंतर कळणारच आहे. कारण राघव नर्मदा परिक्रमा यावरती अनेक वेगवेगळ्या प्रकारची तीर्थांची माहिती, वेगवेगळ्या देवस्थानांची माहिती ही आपल्याला ऐकायला भेटते. नर्मदा माईबद्दल माहिती भेटते, खूप काही त्यावरती असतंच आहे. म्हणून राघव नर्मदा परिक्रमा या चॅनलवरचा हा व्हिडिओ आपल्याला संपूर्ण पाहावा लागेल, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगणार आहोत की यावर्षी आपण नर्मदा माईची परिक्रमा करणार आहोत. याच्या आधी आपल्या परिक्रमा झाल्यात नाही असं नाही आहे, पण या वर्षातली ही शेवटची परिक्रमा असेल. ती स्लीपर कोच AC बसद्वारा राहणार आहे. तिची जी तारीख आहे 11/5/2024 ते 27 किंवा 28/5/2024, म्हणजे 17 किंवा 18 दिवसाचा हा प्रवास असेल. कारण एक दिवस मागे पुढे होऊ शकतो म्हणून आपण 17-18 दिवस सांगतो. AC sleeper coach बसने राहणार आहे, सर्व व्यवस्था त्यामध्ये असणारच आहे. पण ही परिक्रमा अत्यंत आगळी वेगळी असणार आहे, कारण या परिक्रमेमध्ये आपला हा प्रवास जो सुरू होणार आहे हा पुण्यामधून होणार आहे. आणि नेहमी तसं पुण्यातूनच असतो आपण, कारण आपले येणारे भाविक लांब लांबून असतात, कोणी विमानाने येणारे असतात, कोणी रेल्वेने येणारे असतात. तर पुणा हे स्टेशन आपल्याला जवळ पडतं, म्हणजे सगळ्यांना एकत्र येण्याकरता महत्त्वाचं राहतं, म्हणून आपण या ठिकाणी पुण्यामधूनच निघत असतो. तर या वेळेला ही निघणारी जी परिक्रमा आहे विलक्षण असेल, कारण तुम्हाला हा कालावधी बघितल्यानंतर काही मंडळींना वाटलं असेल ह्या कालामध्ये कशी काय परिक्रमा होऊ शकते, बंद होते परिक्रमा, पण अक्षय तृतीया झाल्यानंतर आपली परिक्रमा असणार आहे की नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे अक्षय तृतीयाला समुद्रातले नाव बंद होते. आता समुद्रातले नाव बंद झाल्यानंतर साहजिकच आहे आपल्याला पलीकडून समुद्रातून जाणार कसं, आपण तट परिवर्तन करणार कसं, हा प्रश्न निर्माण होतोच ना. पण काळजी करायची गरज नाही आहे, कारण नाव बंद झाली म्हणजे परिक्रमेचा कालावधी बंद झाला किंवा परिक्रमा करू नये अशातला भाग नाही आहे. कारण परिक्रमा बंद असते ती चातुर्मासामध्ये, आणि नर्मदा खंडातील चातुर्मास जो आहे आपल्या महाराष्ट्रापेक्षा एक महिना अगोदरच संपतो तो. त्याचं एक विश्लेषण स्वरूपामध्ये आपण एक व्हिडिओ पहिला यूट्यूबला टाकलेलाच आहे, त्यात सविस्तर माहिती आपण टाकलेली आहे. आता इथे ते एवढं सांगण्याची गरज नाही किंवा तेवढा वेळही आपल्याला नाही, कारण की व्हिडिओ मोठा होईल. म्हणून <clears throat> आपण या कालामध्ये जरी नाव बंद झाली तरी आपला हा प्रवास आता अलीकडे आपण समुद्रातून जाताना जहाजाने जातो, कारण जहाजातला जर पाहिला तर अनुभव आणि आनंद काही आगळा वेगळाच असतो, खूप आगळा वेगळा. अगदी जहाजामध्ये आपण ते व्हिडिओ पाहिलेलेच असतील, जहाजामधील तिथे AC hall असतात आतमध्ये, सगळ्यांसाठी टॉयलेट बाथरूम सर्व व्यवस्था असते, चेअर्स असतात बसायला, TV असते मनोरंजनासाठी, त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पुन्हा TV तर असतेच, पुन्हा आपल्याला हॉटेल्स असतात. म्हणजे सगळी व्यवस्था आतमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटते आणि खूप काही आनंद त्या ठिकाणी आपल्याला लुटता येतो. म्हणून आपल्याला त्या जहाजाने आपला हा प्रवास होणार आहे. त्यासाठी आपण ही परिक्रमा या कालावधीमध्ये काढण्याचं कारणही तेवढं विशेष आहे. कारण बरीच मंडळी अशी आम्हाला सांगतात किंवा फोनवरती बोलतात, सांगतात की महाराज मैया तुम्ही अशी एक परिक्रमा काढा की आमच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये ती असली पाहिजे. शिक्षक लोकही भरपूर आहेत, त्यांनाही इच्छा आहे, पण काय असतं की एवढ्या दिवस सुट्टी भेटणं कठीण असतं. म्हणून या ठिकाणी जे शिक्षक लोक आहेत त्या सगळ्यांना या कालावधीमध्ये सुट्ट्या लागून जातात. सुट्ट्या लागल्यानंतर आपण परिक्रमा करू शकतो. कारण कोणी कॉलेजचे शिक्षक असतील, कोणी प्राथमिक शाळेचे शिक्षक असतील, सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी येता येऊ शकतं. कोणी नोकर स्टाफची मंडळी असतील की ज्यांना उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या असतात, अशी भाविक यामध्ये जॉईन होऊ शकतात. सर्वसामान्य आहेत तेही त्या ठिकाणी सगळेच जण त्यामध्ये सहभागी होऊ शकतात. कारण बस AC असल्यामुळे उन्हाचा तर अजिबातच त्रास नाही, कारण आपलं सगळं नियोजनबद्धता त्या पद्धतीने असते. म्हणून उन्हाचा कुठल्या प्रकारचा आपल्याला त्रास तर अजिबात जाणवत नाही. कारण बऱ्याच जणांना वाटेल की उन्हाळा त्यावेळेला असेल आणि त्या उन्हाचा त्रास आपल्याला होऊ शकतो, म्हणून उन्हाचा त्रास होणार नाही आहे. सगळी व्यवस्था अगदी सिस्टमॅटिक आपल्या सगळ्या पद्धतीनं ही परिक्रमा असते. कारण अत्यंत वयस्कर मंडळी आपल्या परिक्रमेमध्ये या पाठीमागे आलेल्या आहेत आणि अजूनही येत आहात आणि पुढे येऊ शकतात. कारण अतिवयस्कर लोक अगदी 95-85 वर्षापर्यंतचे भाविक आपण परिक्रमेत नेलेले आहेत. त्यांच्यासाठी आता सगळ्यांसाठी जर सुविधा जर पाहिली तर सगळी सारखी नसतात. कारण त्यामध्ये मग त्यांना व्हीलचेअर असेल सोबत आपल्या, ज्यांना कोणाला दर्शनाला जाण्यासाठी जर थोडंही चालू शकत नाही तर व्हीलचेअर असते. ज्यांना टॉयलेटला बसण्यासाठी व्यवस्था नसेल एखाद्या आश्रमात किंवा एखाद्या ठिकाणी जिथे आपण मुक्कामी थांबू त्या ठिकाणी तर बसता येत नसेल, त्या ठिकाणी कंबोर्ड नसेल तर आपल्याला टॉयलेट चेअर आपल्यासोबत गाडीमध्ये असतात. ज्यांना मांडी घालून ज्यांना पूजेलाही बसता येत नाही किंवा जेवायलाही बसता येत नाही त्यांच्यासाठी फोल्डिंगचे स्टूल असतात. अगदी 2 टाईम जेवण, 2 टाईम चहा, नाश्ता भरपेट त्या ठिकाणी भरपूर असतं. खाण्यापिण्याची तर अजिबातच कमी नसते. फिल्टर पाण्याचीही व्यवस्था सोबत असते. या सगळ्या व्यवस्था आपण सोबत घेऊन चालतो आणि तुम्हाला दिल्या जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तर खूप काही असतात. अगदी 3-3.5 हजारापर्यंत जे काही साहित्य असतं बारीक सारीक, अगदी 1 रुपयाच्या कॉईन सुपारीपासून वस्त्रदान, बऱ्याच काही गोष्टी असतात, कमंडलसह त्यामध्ये असतं. आता ते सगळं या ठिकाणी नाही सांगू शकत, तुम्हाला ते नंतर पाहायला भेटणारच आहे, अनुभवायला भेटणार आहे, स्वतः तेच वस्तू तुमच्यासोबत भेटणार आहेत. तर ह्या सगळ्या वस्तूही तुम्हाला त्या ठिकाणी दिल्या जातात. त्याचा कुठल्याही प्रकारचा वेगळा चार्ज आपण घेत नाही किंवा वेगळे पैसे आपण त्याचे घेत नाही आहे. किंवा ज्या ठिकाणी आपण परिक्रमेत एकदा गेलो की कुठेही तुम्हाला छोट्या गाड्या लागल्या तर सामुदायिकरित्या कुठेही तुम्हाला 1 रुपयासुद्धा छोट्या गाड्यांना कुठे द्यायचा नाही, जमाच करायचे नाही, तुमच्याकडून घेतलेच जाणार नाही.
पुन्हा कुठे आपल्याला गाईडची जरूरत भासत नाही, कारण बऱ्याच वेळेला असं घडतं की गाईड्स लोकांना माहिती देण्याकरता ठिकठिकाणी बोलावे लागतात आपण, आणि मग ते आले की मग म्हणावं लागतं की त्यांना 50 रुपये द्या, 10 रुपये द्या, 100 रुपये जमा करा, त्यांना द्या. पण आपल्या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये असला कुठल्याही प्रकारचं कुठे गाईड्स तुम्हाला गरज भासणार नाही आहे. कुठेही त्या गाईड्सला पैसे द्यायची गरज नाही. सगळं काही आम्ही स्वतःहून करतो. तुमच्या मैया तुम्हाला रोजच्या रोज तीर्थ महात्म्य अगदी सकाळ संध्याकाळ सगळं सांगत असतात आणि नियमधर्म अगदी ॲक्युरेट जिथल्या तिथं शिस्तबद्धतेमध्येच परिक्रमा आपली होत असते. कारण आपण कुणाला निमंत्रण देत नाही आहे किंवा पत्रिका आपण छापत नाही आहे, पण यथेच्छ माहिती सगळी आपण देतो, लेखी स्वरूपातही देतो, पण सामुदायिक ते पर्सनल ती माहिती आपली असते, हे आपल्याला माहिती आहे. तर अशा प्रकारचं हे सगळं नियोजन असणार आहे. आणि ही जी परिक्रमा आहे याच्यामध्ये पुन्हा जहाजाचा जो खर्च आहे तो फार मोठा खर्च असतो, ऑनलाईन कमी जास्त होतो.
आलं लक्षात? या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करत असतो.
किती खर्च आला तरी तुम्हाला त्या जहाजाचं भाडं एकही रुपया त्या ठिकाणी वेगळं द्यायचं नाही आहे.
नवे नवीन नर्मदा माई आपल्याकडून करून घेत असते.
आम्ही फक्त या ठिकाणी एक निमित्त कारण असतो, कारण येत सेवा हा दारवंटा या युक्तीनुसार आपण हा परिक्रमेचा उपक्रम राबवत असतो. आणि याच्यामधून काय करतो की आमच्या संसारासाठी नाही, तर ही फक्त एक सेवा घडावी आणि गुरुवर्यांची साधुसंत महात्म्यांची आज्ञा म्हणून हे कार्य चालतं. आणि याच्यामधून जे पायी नर्मदा परिक्रमा करतात त्या भाविकांसाठी अखंड अन्नदान तिथे असतं. आता बघत असताल तुम्ही व्हिडिओ किंवा जी आपल्या अन्नक्षेत्रावरती जाऊन आलेत, अगदी 6 वाजल्यापासूनच जेवण चालू होतं, म्हणजे 6 ते 8 वाजेपर्यंत पोहे असतात, चहा असतो आणि 8 वाजल्यापासून जेवण संध्याकाळपर्यंत कधीही आलं तरी त्या ठिकाणी जेवण असतं, म्हणजे बाजरीची भाकरी आणि बेसन हे कंपल्सरी आहे. आणि अगदी तुम्ही 3ला आले 4ला आले तरीसुद्धा, तर नर्मदा खंडामध्ये आश्रमाचा नियम आहे 11च्या नंतर 12-1 वाजेपर्यंत जेवण भेटेल, त्यानंतर जेवण भेटत नाही. पण आपल्या आणि 11 वाजेपर्यंत भेटतच नाही. पण आपण 8च्या आधी कधी कधी जेवण चालू होतं, कधी गेलं तर आपल्या अन्नक्षेत्रावरती भोजन त्या ठिकाणी नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्र किंवा राघव नर्मदा परिक्रमा संकल्पित नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्र आपल्या अन्नक्षेत्राचं नाव आहे. कारण त्या राघवच्या पायी परिक्रमेमध्ये आम्हाला ती संकल्पना सुचलेली आणि त्यानंतर त्या अन्नक्षेत्राची निर्मिती झाली. त्याच्याकरता अनेक भाविकांचंही सहकार्य तिथे असतंच आहे. नवे नवे ज्या माता भगिनी सेवेकरता जातात, ज्यांनी ज्यांनी सेवा केली, ज्या करत आहेत, जे करणार आहेत, त्यांना माझी नर्मदाबाई नक्कीच भरभरून त्या ठिकाणी भंडार देणार आहे. त्यांना आयु आरोग्य ऐश्वर त्या ठिकाणी प्रदान करणार आहे. नवे नवे ज्यांनी सेवा केली त्यांचे जिवंत अनुभव तसे आहेत, हे आपल्याला कालांतराने ऐकायला भेटणारच आहेत किंवा आजही आपण यूट्यूबला काही गोष्टी टाकलेल्याच आहेत त्या संबंधाने. म्हणून ही जी परिक्रमा आहे ही आपली एक साधनामय परिक्रमा असते, कारण परिक्रमा ही कळाली पाहिजे. फिरणं म्हणजे अजिबात परिक्रमा नाही, ती कळणं अत्यंत गरजेचं असतं. ती परिक्रमा कळून देण्याचं काम नर्मदाबाई आमच्याद्वारा करते किंवा आम्हाला ती आदेश देत असेल आणि ती आमच्याकडून करून घेते. आम्ही निमित्त कारण आहोत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये आमचं काहीही त्यामध्ये नसतं. म्हणून जे काय आहे ते नर्मदामाईवर स्वाधीन करून आम्ही त्या ठिकाणी तुमच्यासोबत असतो आणि आम्ही दोघेही पती पत्नी तुमच्यासोबत असतो. असं नाही की 4-6 लोकं काही गोळा केले आणि कुणाच्या तरी सोबत दिले आणि मग आम्ही घरी बसायचं, असं अजिबात होत नाही.
आम्ही स्वतः दोघेही पती पत्नी अगदी सोबत असतो. जे याच्या अगोदर परिक्रमेमध्ये आलेले आहेत त्यांनी अनुभवलेलं आहे. पण मला या ठिकाणी आम्हाला शिस्तबद्धता, नियमबद्धता खूप लागते, कारण त्या पद्धतीने जर आपण परिक्रमा केली तर आपल्याला त्याचं विशेष फळ भेटतं. म्हणून त्या ठिकाणी प्रेमाने आणि श्रद्धेनं आपण नर्मदा माईची परिक्रमा करावी. आणि त्या परिक्रमेमध्ये जॉईन होण्याकरता आपण त्या ठिकाणी स्क्रीनवरती जे नंबर दिलेले आहेत त्याच्यावरती आपण फोन कोणत्याही वेळेला करावा. कारण काय असतं, आम्ही वेळेत असतो तर तुम्हाला 100% कॉल घेऊ किंवा तुमचा कॉल येऊन गेला तर आम्ही जरी उचलला नाही गेला कामात असल्यामुळे, कारण की सारखा मी प्रवास धावपळीमध्ये कामात असतो, तर ज्या वेळेला मला वेळ असेल त्यावेळेला आमचा 100% तुम्हाला कॉल बॅक होईल, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही आहे. आणि विशेष म्हणजे व्हॉट्सॲपला मेसेज कुणीही करू नका, डायरेक्ट तुम्हाला माहिती हवी तर फोनवरती करा. आम्हाला मैयाबद्दल सांगण्याचा कंटाळा नाही. पण याच्यात आणखी एक गोष्ट असे, कुणी बिझनेस करतं आणि बिझनेस करणाऱ्याने जर म्हणत असेल आम्हाला ही माहिती द्या तर त्यांना आम्ही माहिती देऊ शकत नाही, तर आम्ही त्याच्यामध्ये कष्ट सहन केलेले आहेत, खस्ता खाल्लेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी करणारे आहेत आमच्याकडून माहिती घेऊन त्या ठिकाणी जर बिझनेस करत असेल तर नर्मदा माईला एक सामोरं ठेवून तिच्या सेवेसाठी आपलं हे कार्य चालतं. म्हणून त्यांनी कृपया त्या ठिकाणी राग मानू नये, त्या ठिकाणी मैयाला समर्पण होऊन तुम्ही त्या ठिकाणी परिक्रमा करू शकता. पण साधनामयी असेल तर नर्मदा माई नक्कीच त्या ठिकाणी तुमची परिक्रमा त्या ठिकाणी चांगली करून घेईन. पण त्या संबंधाने आम्हाला जास्त त्या ठिकाणी त्रास देऊ नये किंवा आम्हाला उपद्व्याप होईल अशा पद्धतीचं आपण वर्तन करू नये. म्हणून या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये जॉईन होताना सगळ्यांनी साधनामय परिक्रमा आम्हाला करायची आहे. त्या परिक्रमेतून आम्हाला फल भेटलं पाहिजे, तिची कृपा आमच्यावरती झाली पाहिजे, ह्या हेतूने या परिक्रमेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. त्याच्याकरता जो कालावधी आहे पुन्हा एकदा सांगेल, 11/5/2024 ते 27 किंवा 28/5/2024 आपली ही 17-18 दिवसाची AC आणि स्लीपर कोच बसने ही आपली नर्मदा माईची परिक्रमा चालणार आहे. याच्यामध्ये बऱ्याच साधनेमध्ये तुम्हाला वस्तू दिल्या जातात, त्याचा एक रुपया तुमच्याकडनं घेतला जात नाही. अगदी टॉयलेटला जरी सामुदायिकरित्या आपण व्यवस्था जिथे करतो त्याचेसुद्धा पैसे मी स्वतः देत असतोय, म्हणून त्याची चिंता नाही. कुठेही तुम्हाला आता पैसे जमा केले जात नाही परिक्रमेमध्ये. तुम्हाला आदर खर्च फक्त एकच आहे, ब्राह्मण दक्षिणा असेल, दानधर्म असेल, कारण नर्मदा खंड म्हणजे दानाकरता अत्यंत पवित्र आहे. जसा आपला भाव आहे, ज्या भावाने आपण दान केलं त्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी त्याचं फळ 100% भेटतं. याचे आम्ही साक्षीदार आहोत, त्याचे अनुभव आम्ही आत्तापर्यंतचा घेतलेला आहे. कारण देत राहा, नर्मदा माई तुम्हाला खूपच देत राहील आणि तुमच्या अपेक्षाप्रमाणे आणि तुमच्या व्यवस्थेमध्ये पण काही कुठली कमी नसते. कारण तुम्ही तेवढं साधना त्या पद्धतीनं केली ना, तुमची सेवा करायला आम्हालासुद्धा आनंद वाटतो. कारण जे खायला तुम्हाला आहे तेच आम्हाला असतं. तुमचं सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय आम्ही कधी जेवत नाही, आत्तापर्यंतच्या भाविकांनी पाहिलेलंच आहे.
अरे चहा असेल, नाश्ता असेल, काही असेल ते, पण तुमच्यापेक्षा आम्हाला राहणं वेगळं नसतंय, तुमच्यापेक्षा आम्हाला खाणं वेगळं नसतंय, तुमच्यापेक्षा आयोजक म्हणून आम्ही कुठल्याही पद्धतीने वेगळं कधीच राहत नाही, तुमच्यासारखेच त्या ठिकाणी राहतो. आम्हाला कुठली सेवा करायची वेळ आली तर आम्ही स्वतः करतो, आम्ही तुम्हाला सांगत बसत नाही आहे. कारण त्या ठिकाणी तुमची सेवा आम्ही केली, तुम्ही नियमामध्ये असाल, संकल्प त्या पद्धतीने केलेला असतो, तर तुम्ही नियमाने त्या ठिकाणी संकल्प करून साधना करताय तर त्याचं फळ तुमची आम्ही सेवा केली की आम्हाला त्याचं पुण्य नक्कीच भेटणार आहे. म्हणून या साधनेसाठी सर्वांनी तत्पर व्हायचं आहे, सर्वांनी यायचं आहे, पण साधना म्हणून यायचं आहे आणि त्याच्याकरता आपण स्क्रीनवरील नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. म्हणून जास्त काही नाही बोलता या ठिकाणी थांबतो, कारण कालावधी थोडा आहे, त्या अल्पशा वेळेमध्ये, कमी वेळामध्ये, कारण नंतर ऐन वेळेला गडबड व्हायला नको, मग मला मला करतात मंडळी सगळे आणि मग जागा नसल्यानंतर आपण काही करू शकत नाही, कारण एकच बस ह्या वेळेला असणार आहे, डबल नेणार नाही आपण असं अंदाज आहे. कारण पुढे आणि त्या कालामध्येच आपण अन्नक्षेत्र ह्या परिक्रमेमध्येच बंद करून येणार आहोत, तोपर्यंत आपलं अन्नक्षेत्र चालणार आहे. आणि आता सध्या अन्नक्षेत्रावरती जरी कोणाची जाण्याची व्यवस्था, सेवा करण्याची इच्छा असेल तर माता भगिनी कोणी त्या ठिकाणी जाऊ शकता. जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.